तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, काही दिवसांआधी तुमच्यासोबत ह्या ठिकाणी मी एक व्हिडिओ शेअर केलेला होता, ज्याच्या माध्यमातून मी तुम्हाला एका अशा कंपनीबद्दल माहिती दिलेली होती ज्याची आपल्या फील्डमध्ये शंभर टक्के मोनोपॉली आहे आणि ती कंपनी काय करणार आहे ह्या ठिकाणी लवकरच बोनस इश्यू करणार आहे. सो मित्रांनो, फायनली त्या कंपनीने बोनस इश्यू केलेला आहे आणि तो बोनस किती इश्यू केलेला आहे आणि त्याची रेकॉर्ड डेट वगैरे ज्या काही अदर डिटेल्स आहेत त्या आपण ह्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हे व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मराठी माणसाला शेअर मार्केटविषयी ह्या ठिकाणी ज्ञान घेता येईल मित्रांनो. कारण हे जे चॅनल आहे ते आपण एकदम फ्री ऑफ कॉस्ट ह्या ठिकाणी आपल्या मराठी बांधवांसाठी अवेलेबल केलेलं आहे आणि अर्थातच हे यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, फ्री ऑफ कॉस्टच असतं. सो प्लीज तुमचा एक सबस्क्राईब मला हवा आहे आणि फक्त आणि फक्त तुमचा एक लाईक मला ह्या ठिकाणी हवा आहे, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला ह्या ठिकाणी प्रेरणा देतो असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, त्या व्हिडिओचं टायटल काय होतं जो मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता, ह्या शेअरमध्ये कंपनी करू शकते बोनस इश्यू, ठीक आहे, आणि शंभर टक्के मोनोपोली असलेला स्टॉक होता असं मी ह्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि ही कंपनी कोणती होती मित्रांनो, ही कंपनी होती सी डी एस एल म्हणजेच सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेड. अर्थातच शंभर टक्के मोनोपोली नाही आहे, ह्याचा एक कॉम्पिटिटर आहे तो म्हणजे एन एस डी एल, पण majority brokers C D S L बरोबरच ह्या ठिकाणी काय करतात, आपलं टायअप करतात. त्यामुळे सी डी एस एलचा जो काही बिझनेस आहे तो ह्या ठिकाणी खूप जास्त आहे एन एस डी एलपेक्षा. सो मित्रांनो, फायनली कंपनीने काय केलेलं आहे, दोन तारखेला ह्यांची जी बोर्ड मिटिंग झाली त्या बोर्ड मिटिंगमध्ये वन रेशो वनचा बोनस देण्याचं आव्हान ह्यांनी फायनली केलेलं आहे. आता ह्यामध्ये रेकॉर्ड डेट जी आहे ती रेकॉर्ड डेट अद्यापपर्यंत ह्यांनी जाहीर केलेली नाही आहे. म्हणजे स्टॉक हे जे खरेदी तुम्ही करणार आहात त्याचा जो बोनसचा लाभ तुम्हाला मिळणार आहे तो बोनसचा लाभ मिळण्यासाठी जी काही रेकॉर्ड डेट असते त्या रेकॉर्ड डेटच्या अगोदर तुम्हाला शेअर्स खरेदी करावे लागतात. तर ती रेकॉर्ड डेट अद्याप ह्या ठिकाणी जाहीर केली गेली नाही आहे, पण ती लवकरच ह्या ठिकाणी जाहीर केली जाईल. आता मित्रांनो, जर ह्या कंपनीचा एक शेअर तुमच्याकडे असेल तर बोनस मिळाल्यानंतर हे शेअर्स किती होतील, दोन होतील. अर्थातच मित्रांनो, बोनस मिळाल्यानंतर शेअरची जी काही व्हॅल्यू असते ती व्हॅल्यू ॲडजस्ट होते. म्हणजे आता बघा, करंट प्राईस जे आहे मित्रांनो शेअरचं, ते शेअरचं करंट प्राईस किती आहे ह्या ठिकाणी दोन हजार तीनशे एकोणीस हे काय करंट प्राईस आहे. सो बोनस मिळाल्यानंतर काय होईल, तुमच्याकडे दोन शेअर्स होतील आणि एका शेअरचं व्हॅल्यू होईल एक हजार पाचशे एकोणसाठ रुपये. ओके, म्हणजे दोन शेअरचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते फायनली किती होईल, दोन हजार तीनशे एकोणीस रुपये. ओके, म्हणजे व्हॅल्यू तितकीच राहते, फक्त क्वांटिटी ह्या ठिकाणी राहते. आता कंपनी बोनस का देते मित्रांनो, तर पहिली गोष्ट असते की लिक्विडिटी वाढवणं. ज्यावेळेला स्टॉकमध्ये लिक्विडिटी वाढते त्यावेळेला इन्व्हेस्टर आणखीन जास्त अट्रॅक्ट होतात त्या स्टॉककडे. ओके, सो हे तर पहिलं कारण असतं आणि हे एक बक्षीस असतं, म्हणजे बोनस जर दिला जातो मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनी डिव्हिडंड देण्याच्या वाटणीचा काय करते, कधी कधी बोनसही देते. ओके, म्हणजे ज्या प पद्धतीने कंपनी डिव्हिडंड देते, म्हणजे इन्व्हेस्टर्सना एक बक्षीस म्हणून डिव्हिडंड प्रत्येक वर्षी दिला जातो. ठीक आहे, कधी कधी कंपनी काय करते, डिव्हिडंडच्या वाटणीचा बोनसही ह्या ठिकाणी इश्यू करते. आता मित्रांनो, ह्या बोनसमुळे काय होणार आहे, स्टॉकमध्ये लिक्विडिटी फार जास्त वाढणार आहे आणि त्याच्यामुळे आउटस्टँडिंग जे शेअर्स आहेत कंपनीचे ते वाढणार आहेत, पण मार्केट कॅपिटलायझेशन पण काय होणार आहे, वाढणार नाही आहे, ते सेमच राहणार आहे. ओके, सो आता ह्यामध्ये आणखीन एक मित्रांनो समजण्यासारखी गोष्ट ही आहे की ज्या वेळेला कंपनीचे आउटस्टँडिंग शेअर्स वाढतात, मार्केट कॅपिटलायझेशनसुद्धा काय होतं, ॲटोमॅटिकली वाढतं, कारण शेअरची व्हॅल्यू कमी झाल्यामुळे इन्व्हेस्टर्स जास्त अट्रॅक्ट होतात आणि आपोआपच मार्केट कॅपिटलायझेशन ते काय करतात, वाढवून टाकतात. ओके, सो मित्रांनो ह्याचा पण कंपनीला खूप जास्त फायदा होतो, कारण कंपनीचं गुडविल वाढतं आणि जी काही कंपनीची बॅलन्स शीट आहे ती ह्याच्यामुळे काय होते, स्ट्रॉंग होते. ओके, सो मित्रांनो आता जर तुम्हाला ह्याचा लाभ घ्यायचा असेल तर ह्या कंप स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. अर्थातच स्टॉक जो आहे तो आत्ता लाईफ टाईम हायला आहे, ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणं थोडंसं धोक्याचं आहे, पण जर तुम्ही लाँग टर्मचा विचार करून ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करणार असाल तर डेफिनेटली तुम्ही गुंतवणूक करू शकता, कारण कंपनी खूप चांगली कंपनी आहे आणि आणि ह्याचं जे काही फ्युचर आहे ते खूपच जास्त ब्राईट आहे. येत्या काही दिवसांमध्ये मित्रांनो हा स्टॉक चार हजारपर्यंतचे लेवल्स टच करू शकतो असा मला ह्या ठिकाणी अंदाजा वाटत आहे. सो मित्रांनो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.